सर, बावीस तारखेला अजितदादांचा दौरा आहे, अजून कुठले कुठले प्रोग्राम आहेत?
अजितदादा अ, पाच वाजता नारायणगावच्या पोलीस स्टेशनचं उद्घाटन अजितदादांच्या शुभ हस्ते होणार आहे.
पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव हे मोठं शहर, या शहराच्या बाजूला विस्तारलेलं नारायणगावचं पोलीस ठाणं प्रशासनाच्या वतीनं सहा कोटीहून अधिक रक्कम खर्च करून भव्य दिव्य असं पोलीस स्टेशन या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. इमारत मोठी आहे, प्रशस्त जागा आहे, लोकांची या ठिकाणी चांगल्या प्रकारे सोय व्हावी अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या हस्ते बावीस तारखेला पाच वाजता ह्या इमारतीचं उद्घाटन होणार असल्याची माहिती माजी आमदार अतुल बेनके यांनी दिली आहे. नारायणगाव पोलीस ठाण्याचे प्रमुख महादेव शेलार व त्यांच्या सहकाऱ्यांनी कारभार खूप चांगला चालवलेला आहे. नारायणगाव पोलीस ठाण्याच्या अंतर्गत अनेक गावं आहेत. नारायणगाव, वारुळवाडी मोठी शहरं आहेत. नारायणगावची मोठी यात्रा यशस्वीपणे पार पाडण्यात नारायणगाव पोलीस ठाण्याला नेहमीच चांगल्या प्रकारचं यश येत असतं. कायदा सुव्यवस्था चांगलं ठेवण्यासाठी महादेव शेलार व त्यांचे सहकारी नेहमीच प्रयत्नशील असतात. बावीस तारखेला ह्या पोलीस ठाण्याच्या इमारतीचं उद्घाटन करताना उपमुख्यमंत्री अजित पवार ह्या पोलीस अधिकाऱ्यांच्या पाठीवर नक्कीच शाबासकीची थाप तर मारतीलच, शिवाय त्यांच्या कामाचं कौतुक देखील करतील. नारायणगाव पोलीस स्टेशनचा कारभार निश्चित चांगला असून प्रत्येक वाडी वस्तीवर पोलीस अधिकारी, कर्मचारी, कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, जनतेला न्याय देण्याचं काम, कायदा पाळणाऱ्या जनतेचे आपण सेवक आहोत याची सदैव जाणीव ह्या मंडळींना असते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते बावीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता ह्या इमारतीचं उद्घाटन होत आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.